गडहिंग्लज शहरात परवा रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून दरोडा टाकण्याचा प्रयत्न झाला. तसेच गडहिंग्लज उपविभागातील वाढत्या चोऱ्या व अवैध धंदे देखील सरासर सुरू आहेत. तर या सर्व अवैध धंद्यांना पायबंद घालण्याबाबत काल शुक्रवार दिनांक सात जून रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनातर्फे निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील, राजू रेडेकर, डॉक्टर सतीश नरसिंग, दिलीप माने, अजित खोत, युवराज पवार, अवधूत पाटील, जयसिंग टिकले, विक्रम मुतकेकर, सुरेश हेबाळे, सुधाकर जगताप, दिगंबर पाटील, संदीप चव्हाण, प्रकाश रावळ, गणेश बागडी, उत्तम गोरुले, सुमित कोरवी, विशाल चव्हाण, तेजस घेवडे, मल्लाप्पा चौगले, संतोष कदम, अक्षय चौगले, कृष्णत कांबळे, बाबुराव नाईक, चेतन चौगले, भिकाजी गोरुले, आनंदा मांडभगत व शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लागले तो विषय आपण जरासा शंभर टक्के बघूया. पण आता कालच्या चोरीमुळं काही गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या, त्या फक्त आपल्याला कानावर घालण्यासाठी आलो. आपण पूर्वी पण इथं काम केले. आम्ही जो आलोय हे डीवायएसपी ऑफिसला आलो. इंगवले साहेब आहेत, ह्याच्यानंतर कोणतरी होतील किंवा ह्याच्या आधी कोणीतरी आलेले असतील, हे सगळेजण ह्या गोष्टीमध्ये सामील आहेत. त्याला कारण असं आहे की आज गडहिंग्लज, आजरा, चंदगडला पूर्वी आपण काम केलेला होता, हे एका दिवसात काही घडलेलं नाही. चोऱ्या होतात, ह्या आत्ता चोऱ्या सुरू झाल्या. मटक्याचा विषय हा पूर्वीपासून आहे. गांजा तुम्ही म्हणता इथं दुंडग्यामध्ये गांजाची शेती होती, दुंडग्याची गांजाची शेती येऊन कोल्हापूरवाल्यांनी पकडली, कुठं? हेब्बाळमध्ये, हेब्बाळला, इथं माहीत नव्हतं. याचा अर्थ पोलीस स्टेशननं ज्या वेळेला दुर्लक्ष करत जाते त्यावेळेला हे प्रकार वाढत चालले. एका दिवसामध्ये हे काही घडलेले नाही. आणि काय व्हायला लागले, पोलीस स्टेशनला एजंट बसवले. म्हणजे मगाशी आमच्या पदाधिकाऱ्यांनी काही उल्लेख केला, ठराविक पक्षातली ठराविक लोकं आली की कामं होतात, असं काहीतरी जो प्रकार चाललाय, त्यामुळं हळूहळू हे वाढत चालले. चोरांचं सुद्धा एवढं धैर्य वाढतंय. आज गडहिंग्लजला जर काय रिव्हॉल्वर घेऊन कोणतरी येत असेल तर आपला बिहार होतोय काय वाटतंय, वाटायला लागले. आज इथे एज्युकेशनची एवढी सगळ्या संस्था आहेत, वेगवेगळ्या भागातली मुलं आहेत, आणि त्यामुळं पोलीस स्टेशननं तिन्ही पण किंवा चारही पोलीस स्टेशननी या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यामुळे हे प्रकार वाढायला लागले. आम्ही आपल्याकडे निवेदन घेऊन आलो. निवेदनामध्ये बऱ्याचशा बाबी आहेत, त्या वैयक्तिक मांडलेल्या सोडून आम्ही काही आपल्याला देतोय. पण हा प्रकार जर काय सुरू झाला राहिला तर गडहिंग्लजमध्ये विभागात कधीही अशा पद्धतीचा प्रकार झालेला नव्हता. तर पक्षाच्या वतीनं आम्ही मोठं आंदोलन घेऊ, कारण जोपर्यंत आम्ही लोकांच्यासाठी प्रशासनाकडे जात नाही, प्रशासन सुद्धा कुणी काय करत नाही अशी जी भावना तयार झाली ही चुकीची. ही आपल्यासमोर मांडण्यासाठी आम्ही आलेलो होतो. आम्ही आमचं निवेदन देतोय. तुम्ही तुमच्या आता संभाजीरावांनी सांगितलं, सगळेच पदाधिकारी, तुम्ही सगळ्यांची काय ओळख करून तुम्हाला द्यायची गरज नाही, पण ह्यांनी प्रत्येक ठिकाणची जी अडचणी सांगितली ते सगळं आहे. गोव्यातनं अवैध दारू किती वेळेला येते, म्हणजे आज आम्ही जे विषय मांडले ते वैयक्तिक कुठले मांडलेले नाही. या भागातले सगळे दोन नंबरचे धंदे हे फक्त पोलीस कृपेच्या आशीर्वादानं पुढे सुरू आहे. पोलिसांनी मनात आलं तर सगळं बंद होतं, नाहीतर आम्ही पकडून देतो. साहेब, गेल्या वेळेला एक निवेदन दिलेलं होतं, इथले लॉज आणि इथल्या कॅफेमध्ये सगळी यंग जनरेशन जाऊन बसते. तुमच्या पोलीस स्टेशन समोर तेव्हा तुम्ही नव्हता, इथं पलीकडच्या बाजूला कॅफे आहे, तिथं अजूनही सुरू आहे. कुठला कॅफे आम्हाला असं एक दाखवा जिथं कॉलेजची मुलं कॉलेज सोडून बसत नाही. हे पोलीस स्टेशनला माहीत नसतं का? लॉज इथं सुरू आहे, या लॉजमध्ये जे प्रकार चालले इथल्या पोलीस स्टेशननं ते प्रकार मिटवलं आणि ते प्रकरण मिटवते वेळी किती घेतले हे मी पर्सनली सांगतो. मग एवढ्या गोष्टी जर काय लोकांच्यात कॉन्फिडंटली असतील तर पोलिसांना माहीत नाही का? पोलीस डोळे बंद करून बसतील का? हा आमचा प्रश्न आहे.
तुम्हाला सांगतो, निर्भय पथक आपल्या पोलीस विभागाचं प्रत्येक डिव्हिजनमध्ये आहे. त्यानुसार त्या ठिकाणी एक अधिकारी देखरेख करता त्यांच्यावरती असतो. निर्भय पथकाची रोज कारवाई किती ठिकाणी झाली ते संपूर्ण रिपोर्टिंग केलं जातं, आम्हाला केलं जातं, एस पी कार्यालयाला केलं जातं. त्या प्रत्येक ठिकाणी कॅप्यावर चेकिंग करून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता सूचित केलेलं आहे. कॉलेजची जी मुलं विद्यार्थी विद्यार्थिनी असे अशा प्रकारे कॅफेमध्ये बसून काय हे करतात, त्यामध्ये कोर्टामध्ये केसेस प्रत्येक वेळेस पाठवले जातात. त्याच्यामध्ये कोर्टाचा एक दयेचा थोडा भाग आहे की विद्यार्थी आहेत त्यांच्यावरती कारवाई होऊ नये, त्यांचं फ्युचर हे होऊ नये, असा एक कोर्टाचा व्ह्यू आहे. नेसरीमध्ये कारवाई करू नये, गडहिंग्लज आणि तर त्या तरी त्याकरता अगदी खास त्यांना जीप दिलेली आहे सर.
नाही, आम्हीही मान्य करतो मुलांचं काही हे करिअर नको
जीपमध्ये पाच कर्मचारी असतात, पाच कर्मचारी आज गडहिंग्लज पोलीस स्टेशन, उद्या नेसरी पोलीस स्टेशन, परवा चंदगड पोलीस स्टेशन, भुदरगड पोलीस स्टेशन आणि आजरा पोलीस स्टेशन, पाच पोलीस स्टेशन आपल्या जीप आहे, पाच व्यक्ती आहेत, कर्मचारी, महिला कर्मचारी आहेत, पोलीस अंमलदार आहेत.
साहेब, पण छापा टाकला ही बातमी जरी तुम्ही बाहेर लीक केला तर परत कुणाचं धाडस होणार नाही.
ते
तुम्ही त्यांच्यावर कारवाई करू नका.
एक एक गावात पण
एखादी तरी होऊ देत ना, एखादी तरी छाप्याची कारवाई होऊ देत, त्याची बातमी होऊ देत तुमची.
सर, विनापरवाना विनापरवाना दारू मोठ्या प्रमाणात विकले जातात सर.
साहेब दोन वर्ष दोन वर्ष साहेब
बाळ जरासं
जिल्हा प्रमुख जरा थांबा की रे.
एक एक गावात.
बाळ जरासं बाकीचे जरा बाकीचे कुठले विषय घेऊ नका.
जरा त्यांचा प्रश्न येईपर्यंत थांबा की.
आम्ही काय म्हणतोय की पोलीस स्टेशनला या उपविभागामध्ये साहेब पूर्वी जो प्रकार होता खूप शांतता होती, आता एवढा बिघडत चाललाय.
तर तुम्ही सर तुम्ही सांग तुम्ही
तुमच्या नजरेसमोर एका दिवशी चार चार चोऱ्या व्हायला लागले. हे धाडस का वाढलं गुन्हेगारांचं? पोलीस कारवाई करत नाहीत हा आमचा आरोप आहे. पोलीसच कारवाई करत नाहीत
नाही, हे ह्या हे जे आरोपी आहेत ते आपल्या इथले या ठिकाणचे नाहीत, हे एक बाहेरचे आरोपी आहेत आणि त्यांना पकडण्याकरता आमचा
साहेब. चोरीचा फक्त विषय नाही, मगाशी तुम्ही गांजाचा विचारला, गांजाची हे हेब्बाळमध्ये आहे हे जर काय माहीत नसेल म्हणजे तुमच्या तुमच्या कारकिर्दीत नाही ना.
त्याच्यात आता ते मी यायच्या अगोदर काय झालं ते मला कल्पना, पण हा बरं, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
मी मगाशीच म्हटलं ना, आम्ही चेअरला बोलतोय साहेब, मी इंदोरे साहेबांना बोलत नाही.
होय, हा.
आमचा आरोप पोलीस स्टेशनवरती असा आहे किंवा पोलीस यंत्रणेवर असा आहे, सगळा पोलीस स्टेशनला माहिती असते. पोलीस स्टेशन हे पूर्णपणे हप्ते घेऊन यांना सगळ्यांना पाठीमागे घालतात.
मला परवा म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये एक आजऱ्यामध्ये एक गांजाचं झाड एका शेतामध्ये अशी माहिती भेटली.
गांजाची केस करण्याकरता त्या एफ आयला वॉरंट घेऊन माझं वॉरंट घ्यायचं असतं, म्हणजे डिवाइस पिन्ना आधी करायचं. मी वॉरंट देऊन आम्ही त्या ठिकाणी शेतामध्ये रेड केली, त्यात एक झाड दिसला आम्हाला, ऊसाच्या शेतामध्ये एक झाड होतं. म्हणजे गांजाच्या झाडाला ज्यावेळेस फुलं येत नाहीत तोपर्यंत त्याला ते त्याचे हे करतं, केस करतात. आम्ही ती जागेवर जा नष्ट केलं, त्याचे पंचनामा केला, डायरी एंट्री केली, त्यांनी मला रिपोर्ट तर माझ्या वॉरंटवरती त्यांनी परत पाठवला.
साहेब, पण तुम्हाला सांगतो, काही बिल्डिंग अशा आहेत तिथं अजूनही तरुण पोरं आमची गांजा पीत बसतात.
मी
हे बघत बसायचं का? मग गांजा कुठे मिळतोय माहित नाही का?
अजिबात
एखादं झाड पकडणं ही कारवाई नव्हे.
नाही नाही मला माझ्यावर जे मला रिपोर्टिंग झालं, आम्ही स्वतः मी कारवाई केलेली आहे आणि मी पोलिसांना सुद्धा सांगितलेलं आहे.
दुसरी गोष्ट सांगतो, आज मी तुम्हाला आज मी तुम्हाला आता घेऊन येतो पाहिजे तर टपरींच्या वरचे मटके घेऊन येतो. सगळं सुरू आहे रोजराजपणे. जेव्हा सगळ्या गोष्टी चालू असतात साहेब, फक्त कारवाई करण्यासाठी कुणाला तरी पकडायचं आणि नंतर सोडून द्यायचं, हा प्रकार बंद झाला पाहिजे.
मी तुम्हाला सांगतो, मी
तुम्ही उपविभागाचे अधिकारी आहात, तुम्ही तिन्ही पोलीस स्टेशनला चारीला बोलवून तुम्ही तशी आम्हाला सांगा, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने हे सगळं पकडतो. काय करायचं? तुम्ही आमच्यावर कुठल्याही केसेस टाका.
पोलीस अवैध धंद्यावरती कारवाई पोलीस प्र प्रशासन नेहमीच करत आहे, करत करत असते. आणि परंतु कारवाई केल्यानंतर आपल्याला असं जर असते प धारणा जी असते, पोलीस त्याला घेऊन गेले, पोलिसांना तिथं घेऊन सोडून दिले, पैसे घेऊन सोडून दिले. सुप्रीम कोर्टाचे एक असे निर्देश आहेत की ज्या गुन्ह्यामध्ये सात वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे त्या व्यक्तीला अटक करू नका, त्याला नोटीस देऊन कारवाई केली जाते. पोलिसांनी एफ आय आर नोंद केला, सर्व पंचनामा केला, मुद्देमाल जप्त केला, आरोपीला नोटीस देऊन तो जवळ दोष कोर्टामध्ये दोषारोपपत्र सादर होईल तेव्हा आरोपीला कोर्टामध्ये हजर राहण्याकरता सूचनापत्र त्यावेळेस दिले जातं. त्यामुळे आरोपीला अटक केली नाही, त्यामुळे पोलिसांनी कारवाई केली नाही की पोलिसांनी पैसे घेतले, असे वेळोवेळी आरोप होत असतात पोलिसांच्यावर.
होय सर, अहो,
पण खरं तर
सर साहेब सर पण माझं आता तुम्ही बोलला त्या नाही नाही तुम्ही बोलला त्या
आरोपच आम्ही करायला हे फेटाळायला लागले, त्यापेक्षा चला की जाऊया, दोन टपऱ्या दाखवूया.
नाही नाही, कारवाई
मुद्द्यासह सांगतो.
मी मी काय म्हणजे
आकडा लावतेला आता तिथं
आम्ही
मी काय कारवाई
समोरच.
साहेब तुम्हाला
केली ते तुम्हाला मी सांगतोय. मी माझं
अहो साहेब, तुम्ही आम्ही आलोय हे तुम्ही सरळ फेटाळायला लागलाय की बाबा आम्ही
हे बघा, पोलीस स्टेशनला हे प्रकार वाढायला लागले.
मी तर मी तुम्हाला
आम्ही ही मागणी चुकीची आहे असं आम्हाला वाटायला लागलं की आम्ही आलोय आणि तुमच्यापर्यंत हे गाराणं गांडवलंय, आमचं हे सगळं चुकीचं आहे असा आमचा आता भ्रम व्हायला
तुमचं म्हणणं तुम्ही
तुम्ही उलट साहेब आम्हाला सांगा, ताकद द्या.
लागलाय साहेब.
नक्की
उद्यापासून मटका बंद,
उद्यापासून आम्ही काम करतो म्हणून सांगा ना,
नक्की नक्की साहेब, शंभर टक्के
उद्यापासून मटका बंद,
सगळं बंद,
हम्म चालेल.
सगळे बंद दोन महिने.
हेल्मेट.
सर्व.